चाणक्य नीती. जो पुरुष या तीन गोष्टी समजत नाही तो आयुष्यभर दुःखी राहतो. चाणक्य नीती. स्त्रीचा स्वभाव आणि सन्मान. जो पुरुष स्त्रीच्या स्वभावाला आणि भावनांना समजत नाही तो कधीच नाती टिकवू शकत नाही. चाणक्य म्हणतात की स्त्रीला केवळ सौंदर्याने नव्हे तर तिच्या समजुतीने, वागणुकीने आणि आदराने मोजले पाहिजे. जी व्यक्ती स्त्रीचा सन्मान करते तीच खरी शांती आणि सुख अनुभवते. जो पुरुष हे करत नाही त्याच्या आयुष्यात नेहमी अशांती राहते. चाणक्य नीती. धनाचे महत्त्व आणि त्याचा योग्य उपयोग. धन हे केवळ सुखसुविधेचे साधन नाही, तर संकटाच्या काळात सर्वात मोठा आधार असतो. जो पुरुष धनाचे महत्त्व समजत नाही किंवा त्याचा अपव्यय करतो तो कधीही आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहू शकत नाही. चाणक्य म्हणतात की धन मिळवणे जितके आवश्यक आहे त्याहून जास्त गरज आहे त्याचा विवेकपूर्ण वापर करण्याची. ज्यांचा पैसा वाया जातो त्यांना आयुष्यभर तंगडी आणि पश्चातापाला सामोरे जावे लागते. चाणक्य नीती. वेळेचे महत्त्व. वेळ हे सर्वात मोठे धन आहे. एकदा गेल्यावर ते पुन्हा परत येत नाही. जो पुरुष वेळ वाया घालवतो तो आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही. चाणक्य म्हणतात की जो व्यक्ती वेळेचा सदुपयोग करत नाही तो हळूहळू आपले ध्येय आणि स्वप्ने गमावतो. अशा लोकांना शेवटी केवळ पश्चातापच उरतो. आणि म्हणूनच आचार्य चाणक्य यांचा सल्ला प्रत्येक पुरुषाने लक्षात ठेवायला हवा. स्त्रीचा सन्मान करा, धनाचे योग्य नियोजन करा आणि वेळेचा योग्य उपयोग करा. हीच यश आणि शांतीची खरी गुरुकिल्ली आहे.